काणकोणचो करमल घाट हो मरण घाट म्हणून फामाद असा हांगा जावपी अपघातांचे सत्र थांबवचे नाव घेयना आयतारा काणकोण माशे वाटारात भिरांकूळ अपघात घडलो या अपघातात वीस वर्षा पिरायची चली खल्ला आसताले जाल्यार दुचाकी चलोवपी तरणाटो गंभीर जखमी जालो पळयात देविदास गावकरचा रिपोर्ट काणकोण टू मडगाव रस्त्याचेर करमल घाट हांगासर सातत्यान अपघात जाताले देखून त्या घाटाक मरण घाट असे नाव पडले सुदैवन सरकारान आता थंसर लक्ष घालून मातसो घाटाचो वल्त जो असा बांधून काढलेलो असा लागून थंसर अपघात कमी जाता लागल्या पण दुर्दैव असे की कारवार साकून जेव्हा आता काणकोणात येतात त्याद्या वेळात मासे जो हंगासर ओल्ड हायवे आणि नवीन जो मनोहर बायपास जो वडा ब्रिज बांधलेलो असा या ब्रिजाच्या आता परत परत अपघात लागल्यात आयज सकाळीच हंगासर अकरा साडे अकरा अशा तरेन दोन अपघात झाले आणि ह्या दोन्ही अपघाताक वेळार एकट्याक तकली फुटून गंभीर रित्या जखमी झाला एका अंकोला कारवार हांगासल्ल्या एका चलयेचे जवळ तीस वर्सांची चली जी आसा तिका आखा मरण आय आसा या हंगासर अशी परिस्थिती असा की जेव्हा कर्नाटकातल्या गाडो हो येतात त्या वेळात पर्यंत रस्तो काही प्रमाणात रुंद असा आणि जेव्हा तो मनोहर बायपास वयता वयद्या वेळात थंयच ओल्ड हायवे पैंगीण साकून येवपी जो असा तो हो थंयसर जॉईंट जाता जेव्हा हायवे रुंद आशिल्ल्या कारणान कर्नाटकातल्या काणकोण सायडीन आणि मडगाव सायडीन ज्यो गाडयो येतात ते स्पीडीत येता आणि त्या वेळात त्याच जाग्याचेर आणि त्याच वल्थाचे जेव्हा पैंगीण साकून जेव्हा भितुल्यान गाडी जेव्हा मेन हायवेचे येतात त्या वेळाचे सगळेच कॉन्फ्युजन तयार जाता आणि हंगासर परत परत अपघात जायत असा हा जर आम्ही इतिहास पळलो झाल्या महिन्याभरात दोन चार अपघात हंगास झालेले असा सुदैवन ते मायनर आशिल्ल्या कारणान पोलिसी किंवा मेडिकल या खंयच्याच आस्थापनांनी रेकॉर्ड मेळना पूण आयज जाल्ले दोन अपघात एक गंभीर जखमी आणि एकट्याक ज्या नेण्ट्या चलयेक जे आखताक ऑन द स्पॉट मरण आले हे एक सामकेच गंभीर स्वरूपाचे आशिल्ल्या कारणान आता काणकोणकार

सोस याकडे तरी उपाय करत खुपचे ऍक्सिडेंट झाले आहेत फाटले गेल्या वर्षा एक भरगो इंजर्ड झालं आज त्या परिस्थितीत पहिला या वॉलता लागून इतकं हे जाता तर एकच मागणी असा उपाय काढचे ह्या रोडाचे आज एक मेजर एक्सिडेंट झाला आणि एक बाबडे वीस ते एकवीस चली आखताक सोपला आणि ती जर घटना पळत पोलिस बाबडे लागले अशी घटना पळली जात की पोलिसांबडे सदा पळून संय झाल्या तरी असा एक ते सुद्धा त्या टायमार समके स्तब्ध झाले अशी घटना ती झाली आणि ते चली तगे तकली लाईटी खांबे आपण ऑन द स्पॉट ते सोपले बबडे ती घटना नाशिल्ली आता गोवा गोरमेंट ॲक्सिडेंट जावन मेले की दोन लाख चली ताका वाढोप कितलो खर्च असा किंवा कितले त्रास आवय बापा ते बाबडे तांकांच कळतात आणि ते एक बाबडे लावारीस परिस्थिती गेले ती परिस्थितीने नाशिल्ली असली परिस्थिती दुस्मानाचे सुद्धा येऊची नाही रोडा ॲक्सिडेंट जाते कारण म्हणजे रस्तो वॉल आशिल्लो असे लोक म्हणतात नुस्त्याच्यो गाडी वतात आणि ते उदक स्टॉप करपाचो काय प्रयत्न जायना त्यांना त्या ती स्पीडीन आलेली बायका कशी ती म्हाका खबर ना पण ती स्लीप तक चल ब उबीच तकली फुटली आणि ते ऑन द स्पॉट गेले गोवा थ्री सिक्स्टी फाय खातील देविदास गावकार मनीषा जाधव आणि ओमकार देशप्रभू